पण मी माझ्या तालुक्यातल्या जनतेला सांगतो, साहेब जलसंपदा मंत्री देखील आहेत. मराठवाड्यामध्ये आष्टीमध्ये पाईपलाईन चालली आहे. कृष्णेचं पाणी भीमेत आणि भीमेचं पाणी मराठवाड्यात. अण्णा किती कोटीची आहे? 1400 कोटीची पाईपलाईन चालली आणि मार्गे कोणच्या चालली? कर्जत. फ्लायओव्हर नाही ना मला, कर्जत मधून चालली, भूमिगत चालली. लोकांना माहिती आहे साहेब जलसंपदा मंत्री आहेत. मी तुम्हाला एकच मागणी करतो, जर पाणी आष्टीला कर्जत मधून जात आहे, पुन्हा तुम्ही पाणी जामखेड मधून पाटोद्याला नेणार आहेत, पुन्हा पाणी तुम्ही जामखेड मधून भूमपरांड्याला नेणार आहेत, आमची त्याला हरकत नाही, पण वाटाच्या वाट सरोजी तुम्हाला किंमत करावं लागेल. कर्जत जामखेडला पाण्याचा मध्ये हुसास काढावाच लागेल, त्याच्याशिवाय आमचं भरणं होणार नाही. आणि सगळ्याला माहिती आहे, मी मागणी केली, साहेबांना सांगितलं की होतच, पण काही बाजार मुंगे आले मधीच आडवं तिडवं करून गेले. पण साहेब या कृष्णेचं पाणी भीमेत आणि भीमेचं पाणी कर्जत जामखेड मध्ये देखील आलं पाहिजे. आपल्याला हे लवकरच नियोजन करावं लागेल, ही माझी या निमित्तानं प्रमुख मागणी आहे. तुम्ही महाजनादेश यात्रा या शहरामध्ये घेऊन आलात. आमच्या तालुक्याच्या शहराला 250 कोटी रुपयाची तत्वता मान्यता दिली, पण आज तागायत 6 वर्ष झालं या दुष्काळाच्या झळा, टंचाईच्या झळा पाणी आमच्या शहराला मिळत नाही. जर आमदार झालो असतो तर 2020 मध्ये पाईपलाईन झाली असती, पण इथंच या भागामध्ये एक टँकर उभा केला, त्याचा नळ बाहेर आणला आणि पाण्याची पाईपलाईन चालू केली, नळ चालू केला, म्हणले झालं भूमिपूजन, झालं भूमिपूजन. पण साहेब तुम्ही विधान परिषदेचा सदस्य बनवल्याबरोबर मी या कामाकडे लक्ष दिलं. माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम्ही सांगितल्याबरोबर दोघांनी देखील 180 कोटीची पाईपलाईन मंजूर केली, ती चालू झाली. येत्या 6 महिन्यात ती कार्यान्वित देखील होणार आहे. ड्रेनेजसाठी 80 कोटी रुपये दिले आहेत. त्याच्यामुळे दिलेला शब्द फडणवीस साहेब हे पाळतात. म्हणून माझ्या 2 प्रमुख मागण्या आहेत, या मागण्याकडे आपण प्रामुख्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नव्हे तर मी मागणी केल्याच्या नंतर आमच्या जनतेला वाटतच नाही की साहेबाकडे गेल्यावर होणार नाही.
100% होणार याची गॅरंटी आहे. पण या कर्जत जामखेड जनतेच्या वतीनं मी तुमच्या पुढं ही मागणी ठेवतो. दुसरा, आमचा करमाळा जवळा नान्नज जामखेड साकत पाटोदा रस्ता आहे. एशियन बँकेच्या माध्यमातून नॅशनल हायवेच्या धर्तीवरती स्टेट हायवेचा रूपांतर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव प्रलंबित आहे, त्याला देखील मान्यता मिळाली पाहिजे. राशीन अळसुंदे, आंबेजळगाव, चापडगाव, चोंडी, पिंपळखेड, कुसडगाव, जामखेड हा हायब्रिड अनुटीसाठी 250 कोटी रुपयाचा रस्ता, त्याचा डीपीआर तयार आहे. विधानसभेच्या अगोदर त्याला प्रशासकीय मान्यता मिळावी या पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. आमच्या सुशिक्षित बेरोजगाराचा मोठा प्रश्न आहे. त्या सुशिक्षित बेरोजगारासाठी 25 वर्षापूर्वी जामखेडला MIDC ची निर्मिती झाली आणि आता तुमच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा 1200 एकरवर कर्जत मध्ये MIDC ला मंजुरी दिली. त्याबद्दल मी कर्जत आणि जामखेडच्या वतीनं तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजे. हा जामखेडच्या MIDCचा प्रश्न देखील तातडीने 25 वर्ष प्रलंबित असलेला आपल्याला निकालात काढावा लागेल. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो की कर्जत मध्ये मंजूर झालेली MIDC, मी तुमचं भाषण अतिशय वरच्या सभागृहामध्ये बारकाईने ऐकत होतो. विरोधक किती टीका करत होते की उद्योग इकडे चालले तिकडे चालले, पण साहेबांच्या सांगण्यावरून, साहेबांचा जे काही राज्यात आणि देशात वजन आहे, 1,12,000 कोटीची गुंतवणूक आपल्या सरकारमध्ये आली आहे. पण ज्या दिवशी कर्जतचा नारळ फोडणार त्या दिवशी एका मोठ्या कंपनीचा देखील आपल्याला नारळ फोडायला जून जुलै मध्ये यायचे साहेब, ही विनंती करतो. त्यामुळं या भागातले प्रश्न त्याशिवाय सुटणार नाही. मलाही खोटं बोलता येत नाही. निवडणूक लागली, सुशिक्षित बेरोजगाराला बोलवायचं, तुला नोकरी लावून टाकू, एवढ्या जाहीर सभेत विचारतो, त्या सुशिक्षित बेरोजगाराच्या मेळाव्यामध्ये एक तरी माणूस नोकरीला लागला का? नाही. 25,000 पोरांचा मेळावा बोलवलं, म्हणले लग्न करून देतो, एक तरी लग्न झालं का? सगळ्या पोरांना फोन करून सांगितलं तुमचं लायसन काढून देतो, एक तरी लायसन निघालं का ड्रायव्हिंगचं? फुकट देतो म्हणले, परत 3,000चे फोन सुरू झाले. लोकांना फसवा फसवी चालत नाही. सर्व रोग निदान शिबिर घेतलं, सर्व रोगावर सगळ्यांना एकच गोळी दिली, लागू झाली नाही.
सर्व लोकांचे डोळे तपासले, एकच नंबरचा सगळ्याला चष्मा दिला, सगळी लोक चाच पडत्यात, खड्ड्यात पडल्यासारखं होते. आता ही भूल भुलैया इथं चालणार नाही. आता गडी रडायला लागलाय, निवडणूक इकडे लागली. या क्षणापर्यंत या मतदारसंघामध्ये भिडू आलाच नाही प्रचाराला. मी वाट बघतोय, देव काय म्हणतोय मला काय म्हणायची. आता अण्णा ह्या फडात कुस्ती खेळायची कशी? आता तो जर प्रचाराला आला नाही तर चर्चा करायची कशी? आणि जो उमेदवार दिलाय आमच्या खासदार सुजय विखेंच्या विरोधात, त्या उमेदवाराचं घेणं नाही देणं नाही, लग्नाला नाही, जत्राला नाही, मौतीला नाही, दहाव्याला नाही, सावडाला नाही, पित्राला सुद्धा नाही, कुणाच्या दवाखान्यात फोन आला नाही, असा माणूस अनोळखी दिलाय. त्याचा पुरा बळी घ्यायचा त्यांनी ठरवलाय, कारण ती केस चालतच नाही आपल्या पुढे. खासदार सुजय विखेंच्या माध्यमातून त्यांनी जे सांगितले ते रस्ते सर्व केले, कारण जास्त वेळ घेणार नाही. आणि म्हणून सातत्यानं या भागाचा परिसराचा विकास करण्याचं काम गेल्या 25 वर्ष भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने केलं. महायुतीच्या काळामध्येच कर्जतमध्ये पाणी आलं. जलसंधारणाच्या माध्यमातून, जलयुक्तच्या माध्यमातून सगळ्या गावामध्ये आज तागा टँकर लागले नाही. आपली दूरदृष्टिकोन जलयुक्त शिवार अभियानच्या माध्यमातून टँकर मुक्त MAHARASHTRA मध्ये आमची आणि सर्व सरकारची ओपन SIT ची चौकशी लावली, पण कुठंच कर्जत जामखेड मध्ये पण नाही आणि MAHARASHTRA मध्ये पण नाही सापडलो. अरे जे चोर आहेत, जे भामटे, जे लुच्चे आहेत, ते लपंग आहेत, त्यांच्या माग मात्र ईडी लागली आहे. राम शिंदेवर झालीच असली केस तर तुमच्या प्रश्नासाठी केस झाली असेल, आणि कोणत्याही क्षणी केव्हाही त्या केसेस घ्यायला मी तयार आहे, पण माझ्या जनतेला सुखी आणि समाधानी ठेवण्याचं काम हे माझं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये या सगळ्या परिस्थितीचा गेल्या 2.5-3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण विचार करण्याची गरज आहे. बहुतांशी शेतकरी इथं उपस्थित आहेत. सरकार कसं असावं? गेल्या 3 वर्षात, 2.5 वर्षामध्ये लोकांच्या डिप्या उतरवायचे, लोकांचं कनेक्शन कट करायचे, बिल भरलं तर डीपी चालू करतो. देश राज्याचे ऊर्जा मंत्र्यांनी स्वतः पत्र लिहिलं MERC ला, त्यांना सांगितलं, खरीपामध्ये पण सांगितलं, रब्बीमध्ये पण सांगितलं, आमच्या एकाही शेतकऱ्याच्या कनेक्शनला हात लावायचा नाही आणि बिल घ्यायची नाही, लाईट चालू.
याच प्रांगणामध्ये मुंडे साहेबांची तिकडून सभा होती. मुंडे साहेबांनी विचारलं, अरे आकडा किती जणांचं आहे? अख्ख्या माणसांनी हात वर केलं. लोक म्हणले चलून द्या. मुंडे साहेब म्हणले चलून द्या. त्यांच्याच मार्गावर फडणवीस साहेबांनी सही सांगितलं, कुणाचं कनेक्शन तोडायचं नाही. अशा पद्धतीचं आमचं कामकाज आहे. आणि म्हणून लोकांच्या हितासाठी, लोकांच्या मागणीसाठी हे सर्व काम करत असताना साहेब माझे जे दोन प्रश्न आहेत या निवडणुकीच्या निमित्तानं, कोणी काय बोलतं, कोणी काय बोलतं, साहेबांचा आदेश हा आमच्यासाठी, आमच्या सर्व कार्यकर्त्यासाठी, पदाधिकाऱ्यासाठी शिरसावंत आहे. हे दाखवून दिलं. कारण मी भारतीय जनता पार्टीचा गेल्या 30 वर्षाचा कार्यकर्ता आहे, निष्ठावंत आहे, घरंदाज आहे, खानदानी आहे. आणि या कर्जत जामखेड मधून सुजय विखेंना गेल्या वर्षीपेक्षा जास्त लीड देणार आहे. आमच्यात भांडण तंडण काही नाही. आमचेच विरोधक सांगतात अजून आदेश नाही राम शिंदेचा. कसा आदेश पाहिजे? नेते बसले स्टेजवर, सर्व पदाधिकारी बसले स्टेजवर. भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा निर्णय झाल्यानंतर आदेशाची गरज नसती, थेट कामाला लागायचं आणि निवडून आणायचं. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या भागातून मोठं मताधिक्य द्यायचंय. मी मोठं मोठं भाषण केलंय, तुमच्या बूथवर तुमचं वजन राहिलं पाहिजे. नेत्यांना सांगतो, तुमच्या पंचायत समिती आणि तुमच्या गटामध्ये सर्वाधिक मताधिक्य देऊन तुमचं वजन राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला साक्ष ठेवून सांगतो, फडणवीस साहेबापाशी आपल्या मतदारसंघाचं वजन राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनं 13 तारखेला काम करायचं आहे.